नमस्कार, welcome back. आज आपण एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने एकदम चविष्ट आणि पौष्टिक असे पराठे पाहणार आहोत. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. पराठा बनवण्यासाठी मी इथे चाळलेले एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये एक चमचा इतके बेसन पीठ घालून घेऊयात व थोडेसे मीठ देखील घालून घ्यायचे आहे. थोडेसे तेल घालायचे आहे व हे सर्व मिश्रण एकजीव करून छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडे थोडे पाणी घालून घेऊयात व ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी गोळा तयार करतो त्याचप्रमाणे एक गोळा तयार करून घेऊयात. अशा प्रकारे आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. लगेचच याला पातेल्यामध्ये काढून घेऊयात व वरून कणिक कडक होऊ नये म्हणून थोडेसे तेल लावून घेऊयात व साईडला ठेवून देऊयात. इथे मी उकडलेले 4 बटाटे घेतलेले आहेत. लगेचच हे स्मॅश करून घ्यायचे आहे. तुम्ही हाताने स्मॅश करून घेऊ शकता किंवा असं किसणीने देखील किसून घेऊ शकता. बटाटे हे जास्त उकडलेले नसले पाहिजे. जर जास्त बटाटे उकडलेले असतील तर आपलं सारण हे पातळ होऊ शकतं व त्यामुळे आपले पराठे फुटू शकतात. सर्व बटाटे किसून घेऊयात. अशा प्रकारे आपले सगळे बटाटे हे किसून झालेले आहेत व एकदम मऊ अशा प्रकारे मिश्रण तयार झालेले आहे. चला तर लगेचच पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूयात. इथे मी स्मॅश केलेले बटाटे घेतलेले आहे. अद्रक, लसूण व मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे. एक कांदा एकदम बारीक असा कापून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे व थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. लगेचच स्टफिंग बनवायला सुरुवात करूयात. कढई गरम झाली आहे. इथे एक पळी इतके तेल घालून घेऊ व तेल थोडेसे गरम झाले की लगेच यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा इतकी मोहरी घालून घेतली आहे. मोहरी थोडीशी तडतडली की लगेच यामध्ये अर्धा चमचा इतके जिरे घालून घ्यायचे आहे व जिरे थोडीशी तळली की लगेच यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे व कांदा छान अशा प्रकारे परतून घेऊयात. कांदा थोडासा परतला की लगेच यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे व सर्व छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. कांदा व कढीपत्ता छान अशा प्रकारे परतला आहे. लगेचच यामध्ये हिरवी मिरची, लसूण व अद्रक याची जी आपण पेस्ट करून ठेवली होती ती घालून घ्यायची आहे व सर्व छान अशा प्रकारे परतून घेऊयात.
हिरवी मिरची, लसूण व अद्रक जी पेस्ट आपण टाकली होती ती परतलेली आहे. लगेचच यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद घालून घ्यायची आहे व सर्व छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. लगेचच यामध्ये आपण जे किसलेले बटाट्याचे जे मिश्रण आहे ते यामध्ये संपूर्ण घालून घ्यायचे आहे. हे सर्व मिक्स करून घेऊयात. सर्व मिश्रण एकजीव झाले आहे. लगेचच यामध्ये थोडीशी लाल तिखट घालून घेऊया. अर्धा चमचा इतकी लाल तिखट घातलेले आहे. लाल तिखट हे थोडेच घालायचे आहे, कारण आपण अगोदर हिरवी मिरची देखील यामध्ये घातलेली आहे. लगेचच यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे व सर्व मिक्स करून घेऊयात. लगेचच यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया व छान मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे आपले स्टफिंग हे बनवून तयार झालेले आहे. लगेचच हे प्लेटमध्ये काढून घेऊया व थंड करून घेऊया. स्टफिंग थंड झालेले आहे. लगेचच याचे गोळे तयार करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व गोळे तयार झालेले आहेत. लगेचच कणकेचे गोळे देखील बनवून घेऊयात. अशा प्रकारे दोन्ही गोळे तयार झालेले आहेत. थोडेसे कोरडे पीठ घ्यायचे आहे आणि लगेचच कणकेचा गोळा हा पिठामध्ये बुडून घ्यायचा आहे. आपण जसे मोदकासाठी वाटी तयार करतो त्याचप्रमाणे वाटी तयार करून घ्यायची आहे. वाटी तयार करून झालेली आहे. लगेचच यामध्ये सारणाचा जो गोळा आहे तो भरून घ्यायचा आहे व छान अशा प्रकारे संपूर्ण दाबून घ्यायचा आहे व ते वरती जे काही पीठ येते ते त्यामध्येच दाबून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व गोळे हे भरून झालेले आहेत. लगेचच पराठा लाटण्यास सुरुवात करूयात. लगेचच एक गोळा घेऊया व तो अशा प्रकारे दाबून थोडासा चपटा करायचा आहे व पिठात बुडून घ्यायचा आहे व हलक्या हाताने प्रेस करत लाटायचे आहे. थोडासा मोठा झाला की त्यावरती कोरडे पीठ टाकायचे आहे व पुन्हा लाटायचा आहे. अशा प्रकारे आपला हा पराठा गोल असा लाटून झालेला आहे. लगेचच याला भाजून घेऊया. तवा गरम झालेला आहे. लगेचच यावर पराठा टाकून घ्यायचा आहे. यावरती बबल दिसायला लागले की लगेच पराठा उलटून घ्यायचा आहे. यावरती बबल दिसायला लागलेले आहेत. लगेचच पराठा पलटून घेऊयात.
अशा प्रकारे परत आलटीपालटी करून पराठा हा छान अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला पराठा हा भाजलेला आहे. लगेचच यावरती तूप लावून घेऊयात. तुम्ही बटर किंवा तेल देखील लावू शकता. पूर्ण पराठ्यावरती तूप हे छान प्रकारे पसरून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता पराठा हा एकदम छान अशा प्रकारे भाजलेला आहे. लगेचच हा प्लेटमध्ये वाढून घेऊयात. अशा प्रकारे आपले सगळे पराठे हे बनवून तयार झालेले आहेत. तर हे तुम्ही पाहू शकता की एकदम मऊ आणि लुसलुशीत असे बनलेले आहेत आणि हे खायलाही खूप भन्नाट लागतात. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, तुम्हालाही आवडतील. तुम्ही हे दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.